राज्यात ढासळलेल्या कायदा सुव्यवस्थेला गृहमंत्री जबाबदार: सुप्रिया सुळे. राज्यात ढासळलेल्या कायदा सुव्यवस्थेला गृहमंत्री जबाबदार आहेत. जनतेत असुरक्षिततेचं वातावरण आहे. हे गृहमंत्र्यांचं अपयश आहे. महाराष्ट्रात कायदा सुव्यवस्थेचं राज्य अस्तित्वात आहे की नाही असा सवाल एक्सवर पोस्ट करत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळेंनी गृहमंत्री devendrafadnaviसांवर टीका केलेली आहे. विविध गुन्ह्यांच्या घटनांचा संदर्भ देत या घटनांना गृहमंत्री जबाबदार असल्याचं सुप्रिया सुळे यांनी म्हटलेलं आहे. सुप्रिया सुळे म्हणाल्या की महाराष्ट्रात कायदा आणि सुव्यवस्थेचं राज्य अस्तित्वात आहे की नाही अशी भयानक परिस्थिती निर्माण झाली आहे. आता पुण्यात तरुणीचा अतिशय निर्घृण खून करण्यात आल्याचं उघडकीस आलंय. रत्नागिरी येथे एका तरुणीवर रिक्षाचालकाने बलात्कार केल्याची घटना घडली आहे आणि याखेरीज पुणे परिसरात अल्पवयीन मुलींवर अत्याचार केल्याचा प्रकार समोर आलाय. दुसरीकडे गुन्हेगारांना कायद्याचा कसलाही धाक नसलेला पाहायला मिळतोय. पोलीस अधिकाऱ्यांवर कोयत्यानं वार केल्याची घटना घडलेली आहे. सातत्यानं घडणाऱ्या या घटनांमुळे नागरिकांमध्ये असुरक्षिततेचं वातावरण आहे. हे सत्ताधाऱ्यांचं, विशेषतः गृहमंत्र्यांचं घोर अपयश आहे. राज्यातील ढासळलेल्या कायदा सुव्यवस्थेला राज्याचे गृहमंत्री जबाबदार आहेत.
हो, अशी बरीच गोष्टी मला वर्तमानपत्रात दिसत आहेत. दुर्दैव आहे की खरं तर आज महाराष्ट्रासमोर एक तर महिलांवर होणारे अत्याचार हे प्रचंड वाढलेले आहेत एकीकडे, दुसरीकडे जी घटना घडली, ज्यांना आपण दैवत समजतो अशा छत्रपतींच्या स्मारकाची जी घटना घडली ही अतिशय वेदना आणि अस्वस्थ करणारी आहे. माझं म्हणणं आहे त्याची पूर्णपणे इन्क्वायरी झाली पाहिजे. उद्या आमचे सगळे महाविकास आघाडीचे नेते उद्या तिकडे जाणार आहेत आणि आम्हीही पूर्ण ताकदीने बारामतीत आंदोलन करणार आहे. महिला अत्याचार असू दे, हे अतिशय दुर्दैवी आणि याच्याबद्दल सरकार अजिबात सिरियस नाही आणि संवेदनशील नाही. त्याचबरोबर काल जे आमचं दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याबद्दल जे झालं ते अतिशय त्याचा आणि ह्या महाराष्ट्राच्या सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो. आमचं दैवत आहे छत्रपती महाराज आणि त्याच्याबद्दल तुम्ही अशा पद्धतीने बोललं जातंय, लाज वाटली पाहिजे या सरकारला. हे दुर्दैव आहे खरं, किती असंवेदनशील हे सरकार आहे. आणि महागाई, बेरोजगारी आणि भ्रष्टाचार ह्या बाबतीत तर अतिशय, म्हणजे मी एवढा भ्रष्टाचार, एवढी महागाई आणि एवढी बेरोजगारी महाराष्ट्रात कधीच पाहिली नाही.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.